उन्हाळ्यात कुल्फी खायचं खूप मन करतं ना, पण मार्केटसारखी कुल्फी आपल्याला घरी करता येत नाही. थोडीशी टाईम टेकिंग प्रोसेस आहे, पण आज मी अगदी लवकरात लवकर बनणारी कुल्फीची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही आहे कस्टर्ड कुल्फी. अगदी क्रीमी, टेस्टी आणि डिलिशियस लागते. नमस्कार, मी आहे Rutuja आणि Marathi recipes with Rutuja मध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मग आपण कस्टर्ड कुल्फी कशी बनवायची हे बघूयात. तर सगळ्यात आधी आपण इथे काही ड्रायफ्रूट्स वापरणार आहोत. तर हे ऑप्शनल आहे, पण ड्रायफ्रूट्सची चव कुल्फीमध्ये चांगली येते. तर त्यासाठी मी काही बदाम, पिस्ता आणि काजू घेतलेले आहेत. तर हे अख्खेच घेऊन मी असे ड्राय मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. त्यानंतर या रेसिपीमधला मेन इन्ग्रेडियंट म्हणजे कस्टर्ड पावडर. व्हॅनिला फ्लेवरमधली ही पावडर आहे. तर इथे मी weikfield कंपनीची पावडर वापरते. तुम्ही कुठल्याही कंपनीची कस्टर्ड पावडर वापरू शकता. यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स येतात, पण आपल्याला व्हॅनिला फ्लेवरच वापरायचे आहे. मार्केटमध्ये जी कुल्फी मिळते सेम त्याच चवीची कुल्फी आपण इथे बनवतोय. तर अर्धा कप दुधामध्ये मी इथे तीन मोठे चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि चांगलं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. ते एक स्मूथ पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता एका पॅनमध्ये मी अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेऊन त्यामध्ये अर्धा कप साखर घातलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या पसंतीनुसार कमी जास्त क्वांटिटीमध्ये ठेवू शकता. आणि आता हे मी साखर चांगली विरघळून घेते दुधामध्ये. लो फ्लेमवरती आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. आता एकदा दुधाला उकळी आली ना की आपण यामध्ये ड्रायफ्रूट्सची पावडर घालणार आहोत आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आणि मग यामध्ये कस्टर्ड पावडरची ही पेस्ट घालूयात. एका हाताने पेस्ट घालायची आणि दुसऱ्या हाताने हलवून घ्यायचं. पण पेस्ट घालताना आपण आधी ही एकदा मिक्स करून घेऊ, म्हणजे यामध्ये कॉर्नफ्लॉवर असते ना, त्यामुळे ते तळाशी जाऊन बसते. तर पहिल्यांदा चांगली मिक्स करून घ्यायची आणि मगच दुधामध्ये घालायची. तर चार ते पाच मिनटं आता आपल्याला दूध चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवरतीच आपण हे करतोय. एक सतत हलवत राहायचं, म्हणजे दूध खाली पण लागणार नाही आणि याच्यावरती जर साय जमा होत असेल तर ती सुद्धा दुधामध्ये मिक्स होऊन जाईल. पाच मिनटं झाल्यानंतर मिश्रण असं घट्ट होत येतं. त्यावेळेला आपण यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालूयात. थंड झाल्यानंतर मिश्रण हे आणखीन घट्ट होणार आहे, त्यामुळे गॅस आत्ताच बंद करायचा. मिश्रण आपल्याला आटवायची वगैरे गरज नसते, फक्त कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर चार ते पाच मिनटं शिजू द्यायची आहे. आता मी हे मिश्रण रूम टेम्परेचरवरती आणलेलं आहे आणि त्यामुळे यामध्ये तुम्ही बघू शकता की जास्त घट्टपणा आलेला आहे. एकदा विस्करने चांगलं हे मिश्रण विस्क करून घ्या, म्हणजे एकदम स्मूदी असं मिश्रण तयार होईल.
तुम्ही हे मिश्रण ना एकदा मिक्सरला सुद्धा लावून घेऊ शकता, त्यामुळे सुद्धा एकदम असं स्मूदी मिश्रण तयार होतं. आता हे मिश्रण मी आईस्क्रीम मोल्ड आणि कुल्फी मोल्डमध्ये भरून घेतलेलं आहे. असं मटका असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही सेट करायला ठेवू शकता किंवा साधं पेल्यामध्ये जरी तुम्ही हे मिश्रण सेट करायला ठेवलं ना तरी चालेल. या मोल्डमध्ये तुम्ही आईस्क्रीम स्टिक पण इन्सर्ट करू शकता, त्यांनी सुद्धा लगेचच कुल्फी काढता येते. आता कुल्फी आपल्याला आठ ते दहा तासांसाठी फ्रीजरमध्ये सेट करत ठेवायची आहे. रात्रभरासाठी सुद्धा तुम्ही हे सेट करत ठेवू शकता. फ्रीजरमधून काढल्यानंतर मोल्ड एकदा पाण्यामध्ये बुडवून घ्या, म्हणजे आईस्क्रीम लगेचच बाहेर येते. एकदम मलाईदार डिलिशियस कुल्फी तयार आहे आणि कस्टर्ड व्हॅनिला फ्लेवरची कुल्फी खूपच टेस्टी लागते. खूप क्रीमी झालेली आहे, टेक्स्चर चांगलं आलेलं आहे याला. पिस्ता आणि गुलाबाच्या पाकळ्याने तुम्ही हे गार्निश करू शकता. खूप खूप मस्त बनते, त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घरच्या घरी मलाईदार कुल्फी बनवून बघा. रेसिपी आजची आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. Till then take care, bye.